नसरापूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सुट्टीसाठी मूळ गावी जाणाऱ्या पती पत्नीच्या दुचाकीला डंपरने पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातामध्ये पत्नीचा जागीच मृत्यू झाला आहे, तर पती गंभीर जखमी झाला आहे. अपघातानंतर डंपर चालकाने तिथून पलायन केले आहे. पुणे सातारा महामार्गावर शिवरे गावच्या हद्दीत गुरुवारी सकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला आहे. सोनाली महेश साठे वय तेवीस असे या अपघातामध्ये मृत्यू झालेल्या पत्नीचे नाव आहे, तर तिचा पती महेश बाळू साठे वय अठ्ठावीस, राहणार दोघेही गजानन नगर फुरसुंगी, मूळ गाव त्यांचे बांबवडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली, हा जखमी झाला आहे. या प्रकरणी महेश साठे यांनी राजगड पोलीस ठाणे नसरापूर येथे फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी धडक देऊन पसार झालेल्या डंपर चालकावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यात कामाला असणारे महेश आणि सोनाली हे दोघेही गुरुवारी सकाळी त्यांचे मूळ गाव बांबवडेला दुचाकीवरून जात होते. त्यावेळी पुणे सातारा महामार्गावर शिवरेगावच्या हद्दीमध्ये त्यांना पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या डंपरने जोराची धडक दिली. यामध्ये रस्त्यावर पडलेल्या सोनालीच्या अंगावरून डंपरचे चाक गेल्याने तिचा जागीच मृत्यू झाला आहे, तर महेश हा गंभीर जखमी झाला आहे. दरम्यान खेड शिवापूर टोलनाक्याच्या रुग्णवाहिकेमधून दोघांनाही नसरापूर येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच सोनालीचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरने घोषित केले.